मारणा का मागे आज आपण पोलिसेशन मध्ये हजर झाला काय आत्ताची परिषद अजितदादा पवारांच्या सांगण्यावरून या बारामतीमध्ये ओबीसीचा जो मोर्चा झाला त्या मोर्चामध्ये चौदा जणांवरती गुन्हे दाखल केले आणि आज आम्हाला पोलीस स्टेशनला बोलवलेलं होतं आम्ही पोलीस स्टेशनमध्ये हजर झालो आम्हाला अटक करा आणि ओबीसीनी लोकशाही मार्गाने आंदोलन केलं मोर्चा काढला म्हणून आमच्यावर गुन्हा दाखल होत असेल तर ज्या मनोज दरांगेंनी धनगर समाजाच्या पार्श्वभागात लाकडं घातली असं म्हणणाऱ्या मनोज दरांगेवरती गुन्हा दाखल करून घेत नाहीत हे शासन मनोज दरांगे चालवतात का मनोज दरांगेंच्या सांगण्यावरून किंवा मनोज जरांगीला हे शासन गृह विभाग घाबरतं का हा आमचा सवाल आहे कारण लोकशाही मार्गाने सरदक्षिर मार्गाने हे आंदोलन होत असताना आमच्याकडून आज पोलिसांनी लिहून घेतलंय आम्ही सर्व महाराष्ट्रातल्या ओबीसी विजय बांधवांना सांगत आहोत आमच्याकडून लिहून घेतलंय की असा गुन्हा परत करू नये म्हणजे उद्यापासून आम्ही भाषण करायचं नाही का आम्ही संविधान घेऊन आलेलो आहोत आम्ही आमचा गुन्हा काय तर आम्ही भाषण केलं ओबीसीच्या हक्क अधिकार किंवा आरक्षण वाचवण्यासाठी मग ते आमच्याकडून आज पोलिसांनी लिहून घेतलंय की हा गुन्हा उद्यापासून करायचा नाही मग उद्यापासून आम्ही भाषण करायचं का नाही करायचं हे या गृह विभागानं पोलीस प्रशासनानं आम्हाला सांगावं तुम्ही इथल्या पालकमंत्र्यांच्या अजितदादांच्या सांगण्यावरून तुम्ही आमच्यावर गुन्हे दाखल केले का हा प्रश्न आहे आमचा आणि आम्ही संविधानातल्या आमच्या अधिकाराविषयी अजितदादांच्या पदाधिकाऱ्यांचं म्हणणं की जाणून घेऊन अजितदादांना बदनाम करण्याचं षडयंत्र हे बघा अजित पवारांनी केलेलं आहे कारवाई पवार ते मला एक सांगा ज्या मध्ये बीड मध्ये दादा पवार पालकमंत्री आहेत आणि ज्या बारामतीचे पालकमंत्री आहेत तिथंच माझ्यावरती गुन्हे दाखल झालेले आणि तिथंच माझ्यावरती हल्ले पण झालेले आहेत आणि दादा पवारांच्या आमदारांनी हल्ले केलेले आहेत आता काल पवन करवर नावाच्या आमच्या कार्यकर्त्याचे दोन्ही हात मोडलेले आहेत डोक्यामध्ये टाकं पडलेले आहेत पाय मोडलेला आहे तो मरणाशी झुंज देतोय परवा नवनाथ वाघमारेंची गाडी जाळून टाकण्यात आलेली हे सगळं घडत असताना गुन्हेगार एक तासामध्ये नवनाथ वाघमारेंची गाडी जाळणारा माणूस एक तासामध्ये गळ्यामध्ये हार घालून बाहेर पडतो आणि काल जीव घेणं हल्ला जो झालाय त्या आरोपींना अजून अटक झालेली नाही आणि आमच्यावर गुन्हा काय तर आम्ही भाषण केलं आम्ही मोर्चा काढला यांनी आमचे जीव घेतलेले आहेत आज आजपर्यंत घेत आलेले आहेत आम्ही फक्त संविधानाची भाषा बोललो तर आमच्यावर गुन्हे दाखल केले आणि आज पोलीस प्रशासनाकडून आमच्याकडून लिहून घेतलंय की इथून पुढे हा गुन्हा करणार नाही ना। म्हणजे कोणता गुन्हा आम्ही गुन्हेगार आहोत आम्ही ओबीसीच्या आरक्षण वाचवण्यासाठी आम्ही महाराष्ट्रामध्ये आंदोलन करतोय शांततेच्या मार्गाने संविधानाच्या मार्गानं आज संविधान धोक्यात आहे अजितदादा पवारांनी आमच्या तिजोरीवरती डल्ला मारून स्वतःचे कारखाने दारूचे कारखाने उभे केलेच पण आमचं आरक्षण पण संपवलंय आमच्या महाज्योतीला निधी देत नाहीत ही आमची मागणी आहे ती तत्वाची लढाई आहे मुख्यमंत्र्यांकडे सुरुवात गुन्हे दाखल झालेत असं काहींच म्हणणं आहे आणि समाजा समाजामध्ये तीठ निर्माण व्हावे म्हणून ही जामीन बुजून केलेलं बघा विधानसभेमध्ये महाज्योतीच्या संदर्भात प्रश्न विचारला गेला अभिजित वंजेरी नावाच्या काँग्रेसच्या आमदाराकडून त्यावेळी उत्तर कुणी दिलं मुख्यमंत्र्यांनी दिलं का त्याचं उत्तरदायित्व वित्त मंत्री म्हणून अर्थमंत्री म्हणून अजितदादा पवारांचं होतं एका वाक्यात त्यांनी उत्तर दिलं मग याचं उत्तरदायित्व अर्थमंत्र्याचं असताना आम्ही इतरांना तर बाय डिफॉल्ट महाराष्ट्राचे मुख्यमंत्री जबाबदार आहेत ना त्यामुळे अजितदादा पवारांचं पवारांचा आमचा काही बांधा बांध नाही बारामतीतच येऊन मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलं होतं आपण देखील होता त्यावेळेस मग आपण मुख्यमंत्र्यांना जबाबदार का धरत नाही मुख्यमंत्र्यांना जबाबदार आम्ही धरतो आहोत आम्ही जी फाडला म्हणजे आम्ही मुख्यमंत्र्यांचं समर्थन कुठं करतोय आम्ही काही फक्त बारामतीत आंदोलन नाही केलं तुम्ही गेल्या आठ पंधरा दिवसामध्ये महिन्याभरामध्ये जी आर निघाल्यापासून आमच्या आंदोलनांची ठिकाणं ना बघा नांदेड जिल्हा लातूर जिल्हा हिंगोली जिल्हा बीड जिल्हा तो बारामती सोडून द्यायचं का आणि बारामतीमध्ये आम्ही मतदान दिलं नाही का सुप्रिया सुळेना अजितदादा पवारांना आमच्या मताचं हे उपकार तुम्ही फेडले आमचे गावगाड्यामध्ये धनगरांची माळ्याची साळ्याची कोळ्याची मतं नाहीत अजितदादा पवार लाज वाटते आम्हाला तुमची आम्ही तुम्हाला या बारामतीच्या लोकांना आम्ही सांगायला आलोय ज्या दिवट्यांना तुम्ही निवडून दिलंय वारंवार रिपीट आगीने अगेन ज्या सुप्रिया सुळेंना तुम्ही निवडून दिलं त्यांना उत्कृष्ट संसद पट पुरस्कार मिळतो आणि त्या काल म्हणतात की आर्थिक निकषावर आरक्षण मिळावं काय तुम्ही उत्कृष्ट संसद पटू तुम्हाला गावगड्यातली जात व्यवस्था माहिती नसावी निषेध व्यक्त करतो धिक्कार व्यक्त करतो म्हणून बारामतीतल्या माझ्या बांधवांना समजावून सांगायला आलोय की तुम्ही जे दिवटे निवडून दिलेले आहेत त्यांनी आज तुमचं ओबीसीचं आरक्षण संपवलंय विरोधक म्हणून शरद पवार आणि रोहित पवार आणि सुप्रिया सोळेंनी संपवलंय आणि सत्ताधारी देवेंद्र फडणवीसांच्या मांडीला मांडी लावून बसणाऱ्या अजितदादांनी संपवलं हे सत्तेत आहेत सुप्रिया सुळेंच्या नंतर अजित पवारांनी तेच विधान केलं की आर्थिक परिस्थितीनुसार आरक्षण दिलं पाहिजे पवार ज्या रोहित पवार ज्या कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघातून निवडून येतात त्या रोहित पवारांच्या मतदारसंघामध्ये एका पारधी समाजाच्या महिलेची डेथ झाली दोन दिवसापूर्वीची घटना आहे तिला तिच्यावरती अंत्यसंस्कार करायला जागा मिळाली नाही त्या पारधी बांधवानी मग ती गरीब होती म्हणून मिळाली नाही का ती सामाजिक दृष्ट्या मागास होती ती पारध्याची होती म्हणून तिला अंत्यसंस्काराला जागा मिळाली नाही सुप्रिया सुळे गरीब होती म्हणून तिला तिचे अंत्यसंस्कार करायला जागा मिळाली नाही तर ती पारध्याची होती म्हणून तुम्हाला जात वास्तव काय करणार तुम्ही जन्माला सोन्याचा चमचा घेऊन शरद पवारांच्या घरात जन्माला आला तुम्हाला काय करणार सोशल डिस्क्रिमिनेशन गावगाड्यातल्या दलिताचं मातंगाचं गावगाड्यातल्या बेरड बेड बेरे रामूशीचं गावगाड्यातल्या मसनजोग्याचं काय दुःख नये त्याला शिक्षण घेताना नोकरीमध्ये जाताना या संविधानानं त्यांना जगण्याचा अधिकार दिला नाही आणि पवार फॅमिलीची काय गुणवत्ता आहे पुढची दिशा पुढची दिशा आम्ही ज्यांना मतदान दिलं त्या लोकांनी ओबीसी आरक्षणाबद्दल चकार शब्द काढलेला नाही उलट आमचं आरक्षण घालवणाऱ्या माणसाला पाठिंबा दिलाय ते बारामतीमधल्या मुग गिळून गप्प बसलेल्या ओबीसी बांधवांना जागं करायला आलोय अरे विरोधात सत्ताधारी जेवढे जबाबदार आहेत तेवढेच तुम्ही गप्प बसून घरामध्ये बसला ना शंडासारखं तेवढेच तुम्ही सुद्धा जबाबदार आहे तुम्ही सुद्धा झेडपी मेंबर पंचायती मेंबर शिक्षक नोकऱ्यामध्ये तुम्ही गेलाय उद्या तुमचं हे आरक्षण गेलेलं असेल जागा व्हा ज्या दिवट्यांना तुम्ही निवडून दिला त्यांनी तुमचं आरक्षण संपवलंय ज्यांना कुणाला बारामतीचं वावड आहे ज्यांना कुणाला बारामतीमध्ये येऊन बोलतोय त्याच बारामतीमधनं महाराष्ट्राची सत्ता चालते त्यावेळी बारामती दिसत नाही का, आरे, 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 का तुम्हाला अकेशर सुप्रिया सुळे यांच्यानंतर अजित पवार आज असं म्हणतायत की आर्थिक परिस्थितीनुसार आरक्षण दिलं पाहिजे कोणाचा विरोध असायचं कारण नाही म्हणजे आर्थिक परिस्थितीनुसारच आरक्षणाची मागणी आहे ईडब्ल्यूएस दिले ना देवेंद्र फडणवीस नरेंद्र मोदींनी का नको आहे मग तुम्हाला ईडब्ल्यूएस आणि का मग जरांगे पाटलांना पाठिंबा देत आहे तुम्ही या गेवराईच्या आमदारानं अजितदादा पवाराच्या आमदारानं जे आंदोलन उभं केलं मुंबईमध्ये आणून अजितदादा पवारांना त्यावेळी कळत नव्हतं काय तुम्ही जे आर काढून झाला तुम्ही दाखले काढायचं प्रत्येक तालुक्याला तहसीलदारला टार्गेट दिले एक एक हजार दाखले काढले गेले पाहिजेत म्हणून आणि तुम्ही आज म्हणताय की आर्थिक बेसवर वारे तुम्ही ओबीसीना घेड्यात काढण्याचं काम आजीदादा पवारांनी करू नये जे आर वरती सही करणारे अजितदादा पवार का बर त्यावेळी तुम्ही बोला नाही आर्थिक निकषावर आपल्याला आरक्षण मिळालंय म्हणून तुम्ही आज बोलता काय ओबीसीना येड्यात करण्याचं काम अजितदादा पवारांनी सुप्रिया सुळेनी करून आहे ज्या बारामतीमधून महाराष्ट्राचं चा राजकारण चालतं त्या बारामतीमध्ये आम्ही आलो तर कुणाला वाईट वाटायचं काही कारण नाही लक्ष्मण हाकेंच्या हातामध्ये संविधान आहे लक्ष्मण हाके संविधानाला मानतात लक्ष्मण हाकेंचा ज्यावेळेस मोर्चा होता त्यावेळेस पोलिसांनी परवानगी नाकारली तरी देखील तुम्ही मोर्चा काढला आता नेमकं तुमच्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे नेमका याला जबाबदार कुणाला पकडतो याला जबाबदार जो ओबीसीच्या बाजूने बोलतो ज्या पोलीस प्रशासनाला आमचे मोर्चे शंभर पेक्षा जास्त झालेत ना कुठंच गुन्हा दाखल झाला नाही ना बारामतीतच कसा काही गुन्हा दाखल झाला मुंबईत जरांगेनी जी काही व्यवस्था चॅलेंज केली तिथं जरांगेला बोलवलं का पोलीस स्टेशनला म्हणजे जरांगे हा एका उच्च वर्गात जन्माला आला म्हणून त्याला एक न्याय पोलीस प्रशासनाचा आणि आम्ही ओबीसीची बाजू मांडतोय म्हणून आम्हाला वेगळा न्याय हा कुठला न्याय आहे सत्ता तुमच्या हातात ते हे आमच्या मतावर आणि तुम्ही आम्हाला च्युत्या बनवताय आणि मग परत जीप घसरली आम्ही बोलतोय आम्हाला आम्ही संविधानाला मानतोय आमचा संविधानावर विश्वास आहे याचा अर्थ आम्हाला काही कळत नाही या भानगडीत दादा पवारांनी पडू नये का अजित सांगा ना मला मला एक सांगा मला एक सांगा आम्ही महाराष्ट्रात शेकडो मोर्चे आंदोलन केलेत कुठंही अशा पद्धतीची नोटीस आम्हाला निघालेली नाही मग बारामती मध्ये कशी निघते या प्रश्नाचं उत्तर आम्हाला पत्रकार बांधवांनीच द्यावं आपण सांगतो मराठा समाज आपला मराठा गृह खातं काबरतोय आणि गृह खात तरी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस कडे आणि देवेंद्र फडणवीस त्यांच्या खात्यात कुणा मी नाव घेतलं का घाबरताय गृह खातं घाबरतंय घाबरतंय मुख्यमंत्री हो मग आहे ना मी कुठं म्हणले दुसऱ्या दुसऱ्या कुणाकडे गृह खातं कुणाकडे असू दे ना मग घाबरत आहे का हा सवाल आहे ना आमचा मग आमचा हो, हो मग आहेत ना आमचा सवाल कुठं आहे ग्रह खातं घाबरताय का असंच म्हणलोय ना आम्ही आम्ही दुसरं काय बोललोय ग्रह खात्र ज्याच्या कुणाकडे आहे ते ग्रह खातं घाबरतंय का यांना आणि घाबरून आमचं ओबीसीचं आरक्षण संपवलंय का मग झुंडीच्या झुंडीला दबावाला बळी पडून जर तुम्ही आमचं आरक्षण घालवणार असाल तर तुम्ही आम्ही आणि प्रत्येक गोष्ट कोर्टातून आम्हाला मंजूर करून घ्यावी लागत असेल तुम्ही कशासाठी गेलाय तर सत्तेत तुमच्या हातून काहीच होणार नाही का हा सवाल आहे ना वास्तविक पाहता मंत्रिमंडळ हे मुख्यमंत्र्यांचा वेळोवेळी आपली जी टिकेची राहते अजित पवारांवरती जास्त आमचे साधे प्रश्न होते मग अशी मी तुम्हाला बोललो विधानसभेमध्ये ज्यावेळी हे प्रश्न उपस्थित केले गेले निधी संदर्भातले वगैरे आणि काय विषय काय आहे माहिती का सत्तेमध्ये बसलो ज्यांनी शोषण आमचं केले त्यांच्या विरोधामध्ये आम्ही बोलणार मुख्यमंत्री पदावर देवेंद्र फडणवीस साहेब बसलेले आम्ही दुसऱ्या दिवशी जी आर फाडलाय ना त्याच्याकडे तुम्ही कसं बघताय त्यामुळे बाय डिफॉल्ट जो या टीमचा कॅप्टन आहे त्यालाच यश यश त्याच्यावरच अवलंबून आहे ना त्यामुळे आम्ही दादांचा आमचं काही बांधायला बांध नाही पण ज्या दादांना आम्ही निवडून दिलं ज्या सुप्रिया सुळेनं आम्ही निवडून दिलं बारामतीमध्ये आल्यावर आम्ही त्यांच्याबद्दलच बोलणार ना आम्ही बारामतीमध्ये येऊन विखे किंवा तिकडे पाटील यांच्या विरुद्ध कसं बोलू आम्ही ज्यांना निवडून दिलं जे आमचे केअरटेकर आहेत जे आमचे प्रतिनिधी आहेत ते आमचं आरक्षण जात असताना एका शब्दाने बोलायला तयार नाहीत हा जाब आम्ही बारामतीमध्ये कुणाचं नाव घेऊन करायचा पवारांचंच घेणार ना आणि बाय डिफॉल्ट डायरेक्ट इन डायरेक्ट महाराष्ट्रामधल्या राजसत्तेमध्ये नेहमी पवार बसलेले आहेत त्यामुळे याचं उत्तर आधी पवार साहेबांनी जर भूमिका घेतली जी आर काढून झाल्यावर सामाजिक विण उसवते जी आर काढायच्या अगोदर सामाजिक विण उसवत नाही का हे सवाल आहेत ना आमच्या सारख्या छोट्या कार्यकर्त्यांची सत्तावीस तारखेची दिशा काय असणार सत्तावीस तारखेची दिशा म्हणजे कुठल्या इंटेन्शन मेळावा आपला माझा मेळावा सत्तावीस तारखेला अहिल्यानगरमधल्या शेवगाव आणि पातर्डीच्या बाउंड्रीवरती होत आहे आणि आंदोलनं चालू आहेत नांदेड जिल्ह्यातल्या तारखा आहेत आमच्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये लोणंद असेल फलटण असेल पंढरपूर असेल हे आमची आंदोलनं होत आहेत सत्ताधाऱ्यांच्या विरोधामध्ये आम्ही बोलत आहोत वैयक्तिक कुणाबद्दल आकस असायचं कारण नाही पण सत्ताधाऱ्यांच्या मनामध्ये मात्र आमच्याबद्दल वैयक्तिक आकस आहे हे आम्हाला आज दिसून आलंय म्हणून जरांगेला एक न्याय आणि ओबीसी आंदोलकांना वेगळा न्याय म्हणून आम्ही हे संविधान हातामध्ये घेतलेलं